नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटला आज पूर्ण साठ दिवस झालेत आणि मिरचीला सत्तेचाळीस दिवस पूर्ण झालेत. तुम्ही मिरची बघू शकता की किती मस्तपैकी आपले मिरची झाली आहे. मिरचीचा डेरा खूप छान आहे आणि आपला कलिंगडचा प्लॉट पण खूप सुंदर आहे. तर साठ दिवसामध्ये आपल्या कलिंगडमध्ये तुम्ही बघू शकता ॲव्हरेज साईज ही चार ते पाच किलो आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे मित्रांनो. आणि आता आपण व्यापाऱ्यांना पण कॉन्टॅक्ट करणं सुरू झालं आहे. आमच्या भागामध्ये आठ ते दहा रुपये किलोपर्यंत कलिंगडची हार्वेस्टिंग होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मिरचीचं मी ब दाखवतो. आपलं पन्नासव्या दिवशी प पहिला तोडा होणार हे तर नक्कीच होतं, पण तुम्हाला दाखवतो की मिरची कशा प्रकारे आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपली मिरचीचं प्लॉट किती छान प्रकारे आहे, किती मस्तपैकी अशा मिरची आहे. पन्नासव्या दिवशी आपलं चार ते पाच किलो का होत नाही, पण मिरचीचा पहिला तोडा नक्कीच होणार. तर शेतकरी मित्रांनो, कलिंगड बी खूप सुंदर अशा प्रकारे आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त क्वालिटी आहे. कॅनोपी बी खूप सुंदर आहे अजून, जेणेकरून आपल्याला अजून सनबर्गिंगचा प्रॉब्लेम नाही आला आहे. आणि आपली मिरची पण खूप सुंदर आहे, मिरचीला पण कोकडा नाही आहे. खूप सुंदर अशी मिरची आहे. आणि इथून पुढं आता जी मिरची ला लागते ती बी खूप सुंदर लागते. प्रत्येक फुटव्याला मिरची आहे. तर बघू आपण उन्हापासून आपला कसा बचाव होतो. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या भागामध्ये तीन दिवस आधी असा पाणी पाऊस पडला होता. त्यानंतर जे जमिनीची वाफ आहे त्या जमिनीच्या वाफेतून काही आपले कलिंगड अशा प्रकारे बुरशी लागून क खराब झाले, म्हणजेच वाफ लागणं म्हणते याला, अशा प्रकारे झाले. तर आपलं जवळपास दहा ते पंधरा फळं असे झालेत. थोडं नुकसान झालं आहे, जास्त नुकसान नाही झालं आहे. एकसारखं पाऊस कधी असतं तर नक्कीच आपलं भरपूर असं नुकसान झालं असतं. तर तुम्ही बघू शकता की आपल्या कलिंगडची साईज पण खूप सुंदर आहे आणि कॅनोपी बघू शकता त्याच्यावर किती बेस्टपैकी आहे. व्यापारी अशा प्रकारे कलिंगडला खूप मागणी असते. हा एक एकरचा प्लॉट असल्यामुळं तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे हिरवगार दिसत आहे. तर आता टेम्परेचरचे विषय केला तर जवळपास एक्केचाळीस बेचाळीस अंशवर आपलं टेम्परेचर गेलेलं आहे. आणि दुपारच्या वेळेस इकडं कधी चक्कर मारलं तर नक्कीच आपले जे मिरची आहे आणि जे कलिंगड आहे हे पानं खाली सोडून देतात. जसं कोणा असं वाटतं की याला चार दिवसानं पाणीच नाही आहे. तर सकाळी आणि संध्याकाळी आलं तर आपल्याला आपल्या मिरची आणि कलिंगडची पूर्ण कॅनोपी दिसून येते. त्यावरून कळतं की आपल्या कलिंगड व आपल्या मिरचीला पाण्याची कमतरता नाही आहे. ज्या त्याला सगळं काही लागतंय ते सगळं काही त्याला वेळेवर मिळतंय, त्यामुळं आपल्याला अजून काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं आपला कलिंगड प्लस मिरचीचा प्लॉट? जवळपास पाच पाच चार चार तीन तीन किलोचे फळं झालेत आपले आणि पूर्ण साठ दिवसात झाले. तर शेतकरी मित्रांनो, साठ दिवसाचा असा प्लॉट हा फक्त ह्याच्यावर येत असतो, रोप लागण केल्यानंतर. बी लागवडीनंतर पूर्ण ऐंशी ते नव्वद दिवस प्लॉट घेत असतो. पण आपली साठ दिवसामध्येच आपली परिस्थिती अशी आहे की आजच आपण हार्वेस्टिंग करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो गवत झालंय आणि ते मी काढतोय, जेणेकरून आपल्या प्लॉटची सुंदरता अजून वाढन. बघू शकता की तुम्ही फळं कशी आहेत. जवळपास ही फळं शेतकरी मित्रांनो पाच ते सहा किलोची आहे आणि साठ दिवसामध्ये अशी फळं होणं खूप अवघड असतं. ही तलवार व्हरायटी आहे. तलवार व्हरायटी खूप छान आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला तलवार व्हरायटीबद्दल काही माहिती लागत असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करा. पण मी माझ्या अनुभवानं सांगतो की तलवार व्हरायटी ही खूप सुंदर आहे, खूप फुटवा आहे आणि खूप मिरची लागण्याची क्षमता आहे ह्या तलवार व्हरायटीची. तर शेतकरी मित्रांनो, आपला कलिंगड प्लस मिरचीचा हा जो प्लॉट आहे ते तुम्हाला कसा वाटला कसा नाही ते तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारत जा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा की कलिंगड प्लस मिरची हा सक्सेसफुली फुली प्लॉट होत असतो, काही घाबरायचं कारण नसतं त्यात. आणि त्यानंतर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले व्हिडिओ भरपूर लोकांपर्यंत जाईन आणि तुम्हाला पण माझे नवीन नवीन व्हिडिओ मिळत जातील. आणि असंच आपण एक हजार सबस्क्राईब झाल्यानंतर जे शेतकरी वर्ग आहे जे असेच आंतरपिकं घेतात किंवा चांगले पिकं ॲव्हरेज पिकं काढतात एकरीमध्ये, त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत, जेणेकरून आपला जो शेतकरी वर्ग आहे त्यांना माहिती पडो की कोणते कोणते आंतरपिकं घेता येतात. तर सकाळचा टाईम आहे शेतकरी मित्रांनो, तर सगळ्या शेतकरी मित्रांना ही विनंती आहे की आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझं जे आंतरपीक आहे कलिंगड प्लस मिरची ह्याच्याबद्दल मला नक्कीच सांगा तुम्हाला कसं वाटतंय म्हणून. अजून एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, आपल्या कलिंगडला आज पूर्ण साठ दिवस झालेत आणि आपल्या मिरचीला पूर्ण सत्तेचाळीस दिवस दिवस झालेत. पन्नासव्या दिवशी आपला मिरचीचा पहिला तोडा नक्कीच होणार आणि सत्तरव्या दिवसापर्यंत आपलं कलिंगड पण हार्वेस्टिंग होऊन जाणार. तर बघूया शेतकरी मित्रांनो, आपलं कलिंगड किती निघतं आणि पहिल्या तोड्यामध्ये मिरची किती निघतं. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून विचारा काही विचारायचं असेल तर. तर भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शेत सगळे शेतकरी मित्रांना माझा रामराम.